केंद्र सरकारनं I T कायद्यात केलेली घटना दुरुस्ती ही असंवैधानिक असल्यानं ती रद्द करण्याचे आदेश मुंबई हायकोर्टानं केंद्र सरकारला दिले आहेत. मुंबई पुणे प्रवास अवघ्या दीड तासात करणं शक्य होणार आहे अशी माहिती नितीन गडकरींनी दिली आहे. यासोबतच तिरुपती प्रसाद प्रकरणात आता केंद्र सरकारनं आंध्र प्रदेश सरकारकडनं माहिती मागवली आहे. तर सर्वोच्च न्यायालयाचं युट्यूब चॅनल हॅक झाल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. या आणि इतर काही बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी गौरी कुबेर. आज बावीस सप्टेंबर, वार शनिवार. पॉडकास्टची पहिली बातमी आहे कोर्टाची. केंद्र सरकारनं इन्फॉर्मेशन अँड टेक्नॉलॉजी ॲक्टमधल्या अर्थात I T कायद्यात केलेली घटना दुरुस्ती ही असंवैधानिक असल्यानं ती रद्द करण्याचे आदेश मुंबई हायकोर्टानं केंद्र सरकारला दिले आहेत. त्यामुळे केंद्र सरकारवर पुन्हा एकदा नामुष्की ओढावली असून यामुळे यूट्यूब, फेसबुक आणि ट्विटर सारख्या सोशल मीडिया कंपन्यांना दिलासा मिळालाय. कायद्यातल्या या नव्या बदलांमुळे सोशल मीडियावरील स्वातंत्र्यावर बंधनं येणार असल्याचे आरोप करण्यात आले होते. प्रसिद्ध स्टँडअप कमेडियन कुणाल कामरासह काही मीडिया कंपन्यांकडनं I T कायद्यातील दुरुस्तीला दिलेलं आव्हान हायकोर्टानं स्वीकारलंय. जानेवारीत यावर निकाल देताना हायकोर्टाच्या खंडपीठातल्या दोन न्यायमूर्तींनी या घटना दुरुस्तीवर एकमेकांच्या विरोधात मत नोंदवलं होतं. निवृत्त न्यायमूर्ती गौतम पटेल यांनी याचिकाकर्त्याच्या बाजूनं तर न्यायाधीश डॉक्टर नीला गोखले यांनी केंद्र सरकारच्या बाजूनं मत नोंदवलं होतं. त्यामुळे हे प्रकरण पुन्हा सुनावणीसाठी न्यायमूर्ती अतुल चांदूरकर यांच्या एकल पीठाकडे वर्ग करण्यात आलं होतं. दरम्यान I T कायद्यातली ही प्रस्तावित सुधारणा घटनाबाह्य घोषित करावी, तसंच नव्या नियमांनुसार कोणत्याही व्यक्तीवर कारवाई करण्यापासून केंद्र सरकारला रोखावं असे आदेश द्यावेत अशी मागणी याचिकाकर्त्यांनी केली होती. त्यानुसार या याचिकेवर सुनावणी करताना कोर्टानं म्हटलंय की I T कायद्यातली दुरुस्ती ही जनतेच्या मूलभूत अधिकारांवर गदा आणणारी आहे, त्यामुळे ती रद्द करण्यात यावी. पॉडकास्टची दुसरी बातमी आहे पुणे मुंबई प्रवासाची. सध्या एक्सप्रेस हायवेवरनं या दोन्ही शहरांमधल्या प्रवासासाठी चार तासांचा वेळ लागतोय. या रस्त्यावर मोठ्या प्रमाणावर गर्दी झालीय आणि त्यामुळे कधी कधी यापेक्षाही जास्त वेळ लागतो. पण आता यावर तोडगा काढण्यात आलेला आहे. यामुळे या दोन शहरांमधला प्रवास हा केवळ दीड तासात करता येणार आहे. केंद्रीय वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांनी यासाठी नव्या हायवे संबंधीची माहिती दिली आहे. गडकरी म्हणाले आहेत की मुंबई पुणे एक्सप्रेस हायवे आम्ही बांधला तेव्हा आमच्याकडे पैसे नव्हते, त्यामुळे तो आम्ही बीओटी तत्वावर अर्थात बांधा, वापरा आणि हस्तांतरित करा या तत्वावर बांधला होता.
पण आता मध्यंतरी याच रस्त्यावर एवढी वाहतूक कोंडी झाली होती की त्याच दिवशी मी ठरवलं की इथं नवीन रस्ता बांधायचा. त्यामुळे आता मुंबईला अटल सेतूवरनं उतरल्यानंतर तिथनं पुण्याच्या रिंग रोडपर्यंत आणि तिथून थेट बंगळुरूपर्यंत पंचेचाळीस हजार कोटी रुपयांचा नवीन हायवे बांधायच्या कामाची आम्ही सुरुवात केली आहे. तसंच या हायवेच्या कामाचं पहिलं पॅकेज एक महिन्यात सुरू होणार आहे. त्यानंतर तीन वर्षात अटल सेतूवरनं केवळ दीड तासात तुम्ही पुण्याला याल, असंही नितीन गडकरी म्हणाले आहेत. पॉडकास्टची तिसरी बातमी आहे तिरुपती प्रसाद प्रकरणाची. तिरुपतीच्या बालाजी मंदिरातील प्रसादात जनावरांच्या चरबीचा वापर केला जात असल्याचं प्रकरण चांगलंच तापलेलं आहे. दरम्यान या प्रकरणाची आता केंद्र सरकारनं आंध्र प्रदेश सरकारकडनं माहिती मागवून घेतलीय. आंध्रचे मुख्यमंत्री एन चंद्रबाबू नायडू यांच्याकडनं मी विस्तृत अहवाल मागवला असून जे लोक दोषी आढळतील त्यांच्यावर कारवाई करण्यात येईल, असं केंद्रीय आरोग्यमंत्री जे पी नड्डा यांनी शुक्रवारी सांगितलंय. यातच मंदिर समितीकडे तुपाची गुणवत्ता तपासण्यासाठी स्वतःची प्रयोगशाळा आणि विशेष यंत्रणा नसल्याचा पुरवठादारांनी गैरफायदा घेतलाय, असं तिरुमला तिरुपती देवस्थानमचे कार्यकारी अधिकारी श्यामला राव यांनी सांगितलंय. तुपाची आणि प्रसाद बनवण्यासाठी लागणाऱ्या अन्य घटक पदार्थांची गुणवत्ता खूपच घसरली असल्याचं लक्षात आल्यानंतर पुरवठादारांना याबाबत सूचना देण्यात आली होती. या दरम्यानच्या काळात तुपाचे चार ट्रक इथे आले असता तुपाची गुणवत्ता खराब असल्याचं निदर्शनास आलं. आम्ही ते चाचणीसाठी पाठवलं, त्यानंतर त्या तुपाच्या नमुन्यांमध्ये जनावरांची चरबी असल्याचं आढळलं, असंही राव यांनी सांगितलंय. दरम्यान संबंधित पुरवठादाराला काळ्या यादीत टाकण्यात आलेलं असून त्याच्यावर कायदेशीर कारवाई करण्यासाठीची प्रक्रिया सुरू असल्याचंही ते म्हणाले आहेत. आणि आता तिरुमला तिरुपती मंदिराला तुपाचा पुरवठा करणाऱ्या ए डी डेअरीनं त्यांच्या तुपाची गुणवत्ता प्रमाणित करून मगच पाठवल्याचा दावा केलाय. पॉडकास्टची चौथी बातमी आहे राजकारणाची. भाजप आमदार नितेश राणे यांच्याकडनं वारंवार धार्मिक तेढ निर्माण करणारी विधानं केली जात आहेत. त्यामुळे त्यांच्या वक्तव्याची चौकशी करून त्यांच्यावर कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार सतीश चव्हाण यांनी गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे केली आहे. मागल्या काही महिन्यांपासनं नितेश राणे हे जाहीर सभांमध्ये चिथावणीखोर विधानं करतायत. नुकतंच सांगलीत झालेल्या एका कार्यक्रमात त्यांनी हिंदू मुस्लिम समुदायात तेढ निर्माण करणारी विधानं केली होती. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर स्वतःचं राजकारण करण्यासाठी नितेश राणे वादग्रस्त वक्तव्य करीत असून त्यामुळे त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी अशी मागणी चव्हाण यांनी केली आहे.
पॉडकास्टची पाचवी बातमी आहे यूट्यूब चॅनलची. सर्वोच्च न्यायालयाच्या कामकाजाचं थेट प्रक्षेपण करणारं यूट्यूब चॅनल हॅक झाल्याचा प्रकार शुक्रवारी सकाळी उघडकीला आला. या चॅनलवर चक्क एक्स आर पी क्रिप्टोकरन्सीचा प्रचार करणारी जाहिरात दिसत होती. एक्स आर पी क्रिप्टोकरन्सी ही अमेरिकेच्या रिअल ॲप्स नावाच्या कंपनीनं विकसित केलेली आहे. जनहिताच्या प्रमुख याचिकांचं थेट प्रक्षेपण यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून केलं जातं. कोलकाता इथल्या आरजी कर रुग्णालयात झालेल्या महिला डॉक्टरच्या हत्या प्रकरणाच्या सुनावणीचं प्रक्षेपण सुद्धा नुकतंच झालं होतं. त्यानंतर हे यूट्यूब चॅनल हॅक झाल्याचा प्रकार समोर आला. Brad Garlinghouse Ripple response to the S E C two billion dollar fine, X R P price prediction असे शीर्षक असलेला संदेश या चॅनलवर लाईव्ह करण्यात आला होता. आणि आता सर्वोच्च न्यायालयाच्या I T विभागानं यूट्यूब चॅनल पूर्ववत करण्यासाठी नॅशनल इन्फॉर्मॅटिक्स सेंटरची मदत मागितली आहे. पॉडकास्टची सहावी बातमी आहे विराट कोहलीची. भारत विरुद्ध बांगलादेश संघात गुरुवारपासनं कसोटी मालिकेतला पहिला सामना सुरू झालाय. एम ए चिदंबरम स्टेडियमवरल्या या सामन्यादरम्यान भारताचा स्टार फलंदाज विराट कोहलीनं एका मोठ्या विक्रमाला गवसणी घातलीय. शुक्रवारी या सामन्याच्या दुसऱ्या दिवशी भारताच्या दुसऱ्या डावात विराट कोहली हा सदोतीस चेंडूंमध्ये सतरा धावा करून बाद झाला होता. पण विराटनं सतरा धावा केल्यानं त्यानं मायदेशात आंतरराष्ट्रीय क्रिकेट खेळताना बारा हजार धावांचा टप्पा पार केला. त्यानं भारतात खेळत असताना दोनशे एकोणवीस आंतरराष्ट्रीय सामन्यांमध्ये दोनशे त्रेचाळीस डावांमध्ये बारा हजार बारा धावा केल्या आहेत, ज्यात अडोतीस शतकं आणि एकोणसाठ अर्धशतकं केली आहेत. तो मायदेशात आंतरराष्ट्रीय क्रिकेट खेळताना बारा हजार धावा करणारा जगातला पाचवाच खेळाडू ठरलाय. यापूर्वी Sachin Tendulkar, Ricky Ponting, Jacques Kallis आणि कुमार संगकारा यांनी असा पराक्रम केलाय. पॉडकास्टची शेवटची बातमी आहे मनोरंजनाची. दिग्दर्शक अभिनेता आशुतोष गोवारीकर हे आता मानवत मर्डर्स या वेब सिरीजच्या माध्यमातून प्रेक्षकांच्या भेटीला येत आहेत. काही दिवसांपूर्वीच या वेबसिरीजचा दमदार टीझर समोर आला होता. ही वेबसिरीज सत्तरच्या दशकातल्या भयानक हत्याकांडावर आधारित असून भारताचे शर्लॉक होम्स म्हणून ओळखले जाणारे प्रतिष्ठित C I D detective officer Ramakant S Kulkarni यांची भूमिका आशुतोष गोवारीकर साकारणार आहेत. या भूमिकेत ते गुंतागुंतींच्या केसचा उलगडा करताना दिसणार आहेत. या सिरीजमध्ये सोनाली कुलकर्णी, मकरंद अनासपुरे, सई ताम्हणकर आणि सई ताम्हणकर मुख्य भूमिकेत दिसणार आहेत. ही सिरीज चार ऑक्टोबरपासनं सोनी लिव्हवर प्रदर्शित होतीये.
हे होतं सकाळचं पॉडकास्ट. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं हे आम्हाला नक्की कळवा. याला रेटिंग द्या आणि इतरांना सुद्धा रेकमेंड करा. तर आपण आता उद्या पुन्हा भेटूयात. धन्यवाद. Script and research Rohit Kanse. वाचा, बघा आणि आता ऐका आणखी बातम्या ई सकाळ डॉट कॉम वर. तुम्ही हा पॉडकास्ट ई सकाळच्या वेबसाईट आणि ॲप वर सुद्धा ऐकू शकता. विसरू नका या पॉडकास्टला आपल्या आवडीच्या पॉडकास्ट ॲप वर सबस्क्राईब किंवा फॉलो करायला.